प्रकाशा संगमेश्वरावर 11,000 दिव्यांची रोषणाई. माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या उपस्थितीत संगमेश्वराची केली महाआरती. हजारो भाविकांनी तापी काठावरील या दीप सोहळ्याचा घेतला आनंद. प्रकाशा येथील तापी नदी काठावरील संगमेश्वर महादेव मंदिराच्या परिसरात सुमारे 11,000 दिव्यांची रोषणाई करीत माजी आदिवासी विकास मंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते संगमेश्वर महाआरती करण्यात आली. तापी काठावरील या दीप सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी मोठ्या संख्येने भाविक आणि नागरिक उपस्थित होते. तापी आरती सेवा समितीच्या वतीने 17 ऑक्टोबर रोजी वसुबारसेच्या दिवशी संध्याकाळी प्रकाशा येथील तापी नदी काठावरील संगमेश्वर महादेव मंदिर परिसरात संगमेश्वर महाआरती करण्यात आली. यावेळी भजन संध्या तसेच फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी संगमेश्वर महाआरती प्रसंगी उपस्थित भक्तगणांना दीपावलीच्या शुभेच्छा देत मार्गदर्शन केलं.
तापी माईच्या आरतीसाठी आणि दीपोत्सवाच्या निमित्तानं आलेल्या सर्व भाविकांचं, वडीलधाऱ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचे भेटीसाठी इथे उपस्थित आहे आणि म्हणून मला निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी प्रचंड मताने निवडून दिलं, त्याबद्दलही मी मनापासून स्वागत करतो. आपली संस्कृती, आपली परंपरा हजारो वर्षापासून तापीच्या किनारी केदारेश्वर मंदिराच्या त्या ठिकाणी पूजा अर्चना आरती मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी होत होत्या आणि कित्येक वर्षापासून ही परंपरा होती. त्या ठिकाणी काही वेळेला आरती पण होत होत्या, परंतु आपण बघितलं असेल, गोदावरीच्या तीरावर, यमुनाच्या तीरावर मोठ्या प्रमाणामध्ये देशामध्ये ठिकठिकाणी वेगवेगळ्या नद्यांच्या किनाऱ्यावर या मात्यांच्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आरत्या होत होत्या. म्हणून आपण हे नाशिकला खूप वर्षापासून आरती होत होती. आपण तिथून बरेच भक्त मंडळी आले, त्यांचं मार्गदर्शन.